नमस्कार मित्रांनो, आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल प्रवास स्वप्नातलामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण अ, बऱ्याच दिवसाने गावी चाललेलो आहे आणि अ, गावी जायचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, अ, अ, होळी झाली, शिमगा आणि अ, या शिमग्यात देव आपल्या भेटीला येतात. तर आपण पण आता त्यासाठी गावी चाललो आहे. आणि अ, पाहू शकता आपल्यासोबत कोण आहे बघा, आई बसली आहे. हाय कर आई. हा. <laughs> आणि इकडे मागे बहीण बसली आहे. अं, आपण रिझर्वेशन केलेलं आहे पण तिकीट बुक नाही झाले आपले, कन्फर्म नाही झालं आहे. त्याच्यामुळे आता आपण अशी खालती बसून चाललं आहे. तर काही नाही, गर्दी नाही आहे. दोन स्टेशन आहे. अं, वसईवरून आपण ट्रेन पकडली आहे केरला क्रांती. अं, ही डायरेक्ट पनवेलला आणि पनवेलवरून डायरेक्ट रत्नागिरीला थांबते. तर अं, आपण भेटू आता, हा आपला प्रवास आहे. तर मित्रांनो, आता आपण अ, पनवेलला पोचलेलो आहोत. अ, मागे बघू शकता, अ, केरला क्रांती, एस केरला क्रांती. डेली लेट असते गाडी, परंतु आज डॉट टायमाच्या पहिलाच अ, आहे. तर आता बघू आपल्याला रत्नागिरीला किती वाजेपर्यंत पोचवते. भेटू पुढे. तर अ, आता आपण अ, उतरलेलो आहोत ट्रेनमधून. अ, माझ्या मागे लागले केरला क्रांती, अ, तर त्याच्यातून आपण उतरलो आहे आणि माझ्या मागे बोर्ड बघू शकता. आपण आता रत्नागिरीला आलो आहे आणि अ, आपल्याला आता रत्नागिरीवरून राजापूरला जायचं आहे. तर आपण रत्नागिरीला उतरलो आहे, तरी तिकीट काढलेली आहे राजापूर रोडची. आणि अ, राजापूरला आपण जाणार आहे अ, मांडवी गाडीने. अ, याच्या मागूनच येते एकची मांडवी गाडी आहे. ऊन पण खूप बेकार आहे.
तर ही पहा, आपली ट्रेन आलेली आहे मांडवी. तर आता ह्यामधूनच आपल्याला पुढे पुढचा प्रवास करायचा आहे.
तर मित्रांनो, फायनली गाडी आलेली आहे अ, मडगाव. अ, तर आता आपण अ, गाडीमध्ये बसू आणि अ, इकडून आता आपण राजापूर अ, रोडला उतरणार आहोत.
मागे सीट भेटल्यात आणि आपल्याला त्या आपली जी पहिली गाडी होती एस क्रांती, त्याच्यामध्ये पण आपल्याला बसायला सीट भेटली पनवेलला. मस्त झोपून आलो आहे. तर हे बघा मागे बघू शकता आई वगैरे बसलेले आहे. हे बघा हाय. तर मित्रांनो फायनली आता आपण राजापूरला आलेलो आहोत. बघू शकता मागे. तर आता फायनली आपण राजापूरला पोचलेलो आहेत आपल्या गावी. आणि आता बघू रिक्षा वगैरे आपल्याला काय भेटते घरपर्यंत जायला. आपलं कोकण तेव्हा कोकण आपला तसा. तर फायनली आलेलो आहे. ट्रेन पण थोडी लेट झाली, आता साडेतीन झालेले आहेत, साडेतीनला पोचलेलो आहे. हा गेट स्टेशन फ्रंट साईडने आलेलो आहे पुढे. तर आता घरपर्यंत जाण्यासाठी रिक्षा शोधायची आहे. तर चला बघू काय भेटतं आपल्याला.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला ही रिक्षा भेटली घरी जायसाठी आणि आपण आता थोड्याच वेळामध्ये पाच दहा मिनिटामध्ये आपल्या घरी पोहोचू.
आपण पोचलेलो आहोत सोलवडे गाव, मासेवाडी. बघू शकता कैसा लगा ये लुक. ही बघा, ही विहीर खूप जुनी आहे, पाणी नाही पण याच्यामध्ये. तर आई येते मागून. आई किती वर्षाने येते पालखीला? किती वर्षाने आली?
आपण तिघ जण आलो ना कधी ते.
हं?
तिघजण आपण आलेलो.
काय माहिती मला,
मला पण दोन तीन वर्षांनी आलो असेल.
दोन तीन वर्षांनी आई येते.
किती वर्ष झालं? दोन वर्षांनी आलो. हा, कारण की गेल्या वर्षी कोण नव्हतं. गेल्या वर्षी दादा आणि पप्पा आलेले वाटतं. दादा आणि पप्पा तुम्ही नव्हते.
तर चला तुम्हाला आपलं घर पण दाखवतो. आणि आता जाऊया घरी, जाऊया थोडं फ्रेश होऊ, नंतर होळीच्या मांडावरती जाऊया, पाया वगैरे पडू. आणि उद्या आपल्याकडे आपल्या घरी पालखी येणार आहे, तर तुम्हाला पालखीचं दर्शन पण घडवू आपण. आई वावळा देवीचं दर्शन करू. आणि आज रात्री होळीच्या मांडावरती जाऊन फुल एन्जॉय. पालखीचे दिवस मुंबईकर कोकणात येतो पालखीसाठी शिमगा, कारण त्या दिवशी देव स्वतः भक्तांच्या घरी भक्तांच्या भेटीला येतात. हे भाग्य फक्त कोकणकरांना लाभलेलं आहे. तर भेटू आपण पुढे. आपलं तुम्हाला घरसुद्धा दाखवतो. आता आपण घर घराच्या जवळच आलो आहे आणि तुम्हाला दाखवतोय बघा ही अशा प्रकारे मागे ती दिसते होळी उभी केलेली आहे. इथे पण आपण पालखी नाचवतो, पण उद्या जेव्हा येईल तेव्हा हे बघा इथे होळी उभी केलेली आहे. तर <coughs> प्रवास एकदम मस्त झाला. आपलं घर पण आलेलं आहे जवळ. हे पहा आपलं घर, कपडा रूम. मित्रांनो आता आलेलो आहे मी होळीच्या मांडावरती, फ्रेश वगैरे झालो आहे. तुम्हाला दाखवतो होळीचा मांड. आणि आई वावळा देवीची पालखी. तर आता तिथे आपण नाईट आउट मारणार आहे.
तू मोबाईल का ठेवलं?
ह्यो सत्तर
मिसळची तयारी चालू आहे.
आणि म्हणता याच्यात
भागात पडणार आपल्या हे.
टोप आधी लवाडणार वाटोळा करून टाकशील तू.
ए, याचं- याचा पन्नास आपल्या भागात पडणार आणि खाऊचच देणार ना.
माझी उसळ हवी असती तर आतला काही इकडे आणून बसवा, तर तुला उसळ होईल.
उसळपावची तयारी चालू आहे. रात्री बारा आता वाजल्या, साडे अकरा वाजल्यात.
बघा आता बघ.
पाडून घेतलं तर तूल खायला सगळे.
झाला टोमॅटो कांदा.
तो उपडी कुणी गेला?
मित्रांनो, मिसळपाव तयार झालेली आहे एकदम झकास. तर या मिसळपाव खायला.
हे बघ, ह्या टोपातून काढ.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा पालखीचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय शिवराय, जय भवानी.